चालवल्या असं चुकीच्या, मला असं वाटलंच.
आज प्रकाश आंबेडकरांना मुख्यमंत्री करा असं तुम्ही.
तर मला असं वाटतं का सगळ्या समाजाला नेतृत्व दिलं पाहिजे आणि अं, पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे ते वंशज आहे, तर त्यांना का बरं मुख्यमंत्री करू नये? नाही, मुख्यमंत्री आत माझं असं मत आहे पहिले का मी स- या अधिवेशनामध्ये या विषयावर बोलताना मला असं वाटलं का आठ मराठे मुख्यमंत्री झाल्यावर मराठ्यांना आरक्षण मागावं लागतं आणि मग अशा अवस्थेमध्ये सगळ्या समाजाला नेतृत्व द्यायला काय हरकत आहे? सगळ्याला दिलं पाहिजे ना. माळी असन, तेली असन, धनगर बांधव असेल, आदिवासी असेल, सगळ्यांना जाऊ द्या ना तिथपर्यंत. काय सरकारमध्ये म्हणजे काय, मी काय अ, काय बोलावं आणि प्रत्येक शब्द अ, कसा बोलावा असं थोडं बंधनं थोडे असते की हे हमारी मन की बात आहे.
पण प्रकाश आंबेडकर मुख्यमंत्री झाले तर राज्यात शांतता निर्माण होईल असं तुम्ही म्हणाले, मग इथं आत्ता राज्यात शांतता त्या निर्माण झाली नाहीये, अं, शिंदे सरकार आहे असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे?
नाही, शांतता मला असं वाटतंय का सगळ्या समाज बांधवाला जर त्याच्यात घेतलं तर ते कळेल आणि अ, सगळ्यांना समाधान पण होईल, त्याच्यानं शांत होईल.
भुजबळ.